त्यात सलीम कुत्ता हा बॉम्बस्फोटाचा आरोपी 98 साली त्याला हॉस्पिटलमध्ये त्याचा मर्डर झाला. या मारल्यानंतर सलीम कुत्ता उर्फ कुर्ला, त्याची 3 बायका आहे, त्या तिन्ही बायकाने कोर्टात सांगितलं की आता आमचा नवरा मारला, आता हे सलीम कुत्ता नवीन कोणता आणला या मला माहीत नाही. माझा रिक्वेस्ट आहे गृहमंत्र्यांना, याबद्दल त्यांना पूर्ण माहिती आहे, त्या सदनमध्ये त्यांनी निवेदन केलं पाहिजे. आमदार नितेश राणे यांनी एक आरोप केला, शिवसेनेचे नाशिकचे जे प्रमुख आहे बळगुजर, हे सलीम कुत्ता नावाच्या गँगस्टर ज्या बॉम्बस्फोटचा आरोपी आहे त्याच्यासोबत डान्स करताना त्यांनी एक व्हिडिओ रील तुम्हाला फोटो दाखवले. पण मला जे माहीत आहे, मला जे मी माहिती घेतली त्यात सलीम कुत्ता हा बॉम्बस्फोटाचा आरोपी 98 साली त्याला हॉस्पिटलमध्ये त्याचा मर्डर झाला. मर्डर करणारे रोहित वर्मा, मर्डर करणारे मर्डर करणारे रोहित वर्मा आणि बाळू ठाकरे म्हणून आणि संतोष शेट्टी जे छोटा राजनचे हस्तक आहेत त्यांनी त्याला मारलेला आहे. आता नवीन सलीम कुत्ता कोणता आणला ते मला माहीत नाही. एक या मारल्यानंतर सलीम कुत्ता उर्फ कुर्ला, त्याची 3 बायका आहे, त्या तिन्ही बायकाने कोर्टात सांगितलं की आता आमचा नवरा मारला, जे गव्हर्नमेंटने आमची प्रॉपर्टी सीज केली ते रिलीज करा. टाळा कोर्टने त्याची प्रॉपर्टी पण रिलीज केलेली आहे. आता हे सलीम कुत्ता नवीन कोणता आणला या मला माहीत नाही. माझा रिक्वेस्ट आहे गृहमंत्र्यांना, याबद्दल त्यांना पूर्ण माहिती आहे, त्या सदनमध्ये त्यांनी निवेदन केलं पाहिजे. तो दुसरा कोणता सलीम, मला जे माहिती आहे तो सलीम मियाभाई असं त्याचं नाव आहे, पण सलीम कुत्ता आणि तो वेगळा आहे. सलीम कुत्ताचा 98 मध्ये मर्डर झालेला आहे. देखिए, जो आरोप आमदार राणे ने लगाया बड़गुजर जी और उद्धव साहब के परिवार के ऊपर कि एक बम स्फोट का आरोपी उनके साथ डांस कर रहा है. एक्चुअल देखा जाए सलीम कुत्ता उर्फ सलीम कुर्ला, इसका 98 के अंदर मर्डर हो गया. छोटा राजन के जो हस्तक है रोहित वर्मा, बालू ठाकरे और संतोष शेट्टी, इन्होंने उसका हॉस्पिटल के अंदर मारा, हॉस्पिटल के अंदर. और जो अभी ये नई सलीम कुत्ता लाया ये मुझे पता नहीं कहाँ से है. और सलीम कुत्ता की 3 बीबियां है और तीनों बीबी ने टाड़ा कोर्ट के अंदर अर्जी किया है कि हमारे पति का देहांत होगा, हमारे पति का मर्डर हो गया, हमारी जो प्रॉपर्टी सीज करी हुई वो रिलीज किया करके, तब टाड़ा कोर्ट ने उनकी पूरी प्रॉपर्टी रिलीज किया हुआ. मेरी गृह मंत्री से निवेदन है, आपको सभी मालूम है, आपने सदन में इसका खुलासा करना चाहिए. देखो, ये अधिवेशन ही ठाकरे परिवार को बदनाम करने के लिए लिया गया. ये विदर्भा के प्रश्नों के लिए नहीं, ये शेतकरियों के प्रश्नों के लिए नहीं, ये अतिवृष्टि के लिए नहीं, किसी ने सिर्फ ठाकरे परिवार को कैसा बदनाम किया जाए उसके लिए सत्र है.